हाय, नमस्कार, कशा आहात? आज मी बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी बोलते. नागपूरला बोलली होती तुमच्याशी, नागपूरवर ती होती तेव्हा. तुम्हाला ती भाऊबीजेची व्हिडिओ सगळ्यांना खूप खूप आवडली. सगळ्यांनी खूप, सगळ्यांना म्हणजे खूप जणांनी पाहिली, मला खूप आवडलं ते. आणि दुसरं म्हणजे काल मी बिर्याणीची व्हिडिओ केली होती, ती पण खूप जणांना आवडली. ते कांदा फ्राय केलं त्याचं Air Fryer बोलतात ते आणलेलं, माझ्या सुनेनी आणलं आहे. 3 in 1 आहे ते, खूप छान आहे. कमी तेलात बोलण्यापेक्षा ना तेल त्यात लागतच नाही. तसं मच्छी फ्राय बोला तुम्ही, आपण भजी वगैरे त्यात आपण छानपैकी काढू शकतो. त्या दिवशी कांदाही आम्ही फ्राय केला, अगदी कमी तेलात झालं सगळं. आता हल्लीची मुलं तेल खात नाही जास्त, त्यांना आवडत नाही ते, तर बिना तेलासाठी सुनेनी माझ्या घेतलेली आहे. आणि त्यासाठी पुढे जे ती बोलेल ते तुम्ही ऐका. मला नाही ते काय आपण बघितलेलं नाही, घेतलेलं, तेव्हा आपलं काय समजत नाही, ते सगळं तिला समजतं. त्यामुळे पुढची व्हिडिओ ती तुमच्याशी बोलेल, ते ऐका तुम्ही.
नमस्कार. तर हा मी नवीन Air Fryer घेतला आहे. हा मी अमेरिकन मायक्रोनिक्स ब्रँडचा घेतला आहे. हा आहे 3 in 1. तर Air Fryer तसे फक्त Air Fryer पण भेटतात, पण हा OTGचा पण काम करतो, ज्याच्यामध्ये आपण केक शिजवू शकतो किंवा रोस्ट करू शकतो काही पण. आणि Air Fryer, OTG आणि रिहीट, म्हणजे मायक्रोवेव्हमध्ये आपण जे गरम करू शकतो अन्न, त्याच्यामध्ये पण ठेवून गरम करू शकतो. तर हा याचा ट्रे आहे. याच्यामध्ये आपण एका वेळेस अराऊंड 1 किलो, 1.5 किलो काही पण टाकून शिजवून घेऊ शकतो. तर आता याच्यामध्ये ऑलरेडी काही प्रीसेट मेन्यू दिले आहेत. हा प्रीहीट आहे, याचा मॅक्सिमम 200 डिग्रीपर्यंत हा शिजवतो. आता हा इथे फ्रेंच फ्राईजचा ऑप्शन दिला आहे. तर आता जे फ्रोझन फ्रेंच फ्राईज येतात मार्केटमध्ये, ते आपण यात टाकलेत आणि डायरेक्ट या ऑप्शनमध्ये जाऊन स्टार्ट केलं तर तो फ्रेंच फ्राय स्वतःहून टेम्परेचर आणि टाईम सेट करून शिजवेल. हे आपले झिंगे, मच्छी आणि कोळबीसाठी हा एक ऑप्शन आहे. हा मटनसाठी आहे, हा चिकनसाठी आहे, ही मच्छी फ्राय करायला आणि हे टिक्का वगैरे आपण करतो, चिकन टिक्का, त्याच्यासाठी. हे केकसाठी रोस्ट करतो, बेक करतो आपण ज्या गोष्टी, हे केकचं ऑप्शन. आणि हा चीज आणि भाज्यांचा ऑप्शन, पिझ्झा वगैरे करतो त्याचा. तर असे याचे काही ऑप्शन्स आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला बिलकुल तेल नाही लागत. हवं असणार तर आपण जरा ब्रशनी याला खालती तेल लावू शकतो ब्रशनी, आणि जे टाकतो त्याच्यावर पण तेल लावून मग त्याला आपण शिजवून घेऊ शकतो. तर ही एक हेल्दी वस्तू आहे. टाईम वाचतो याच्यामध्ये, आपला गॅस वाचतो, तेल वाचतं. त्याच्याबरोबर ही आम्हाला बुक मिळाली होती, याच्यामध्ये सगळ्या रेसिपी त्यांनी दिल्या आहेत. आता ही ॲक्च्युली अमेरिकन कंपनी असल्यामुळे रेसिपी बुक पण तिकडची आहे, पण तुम्हाला बाकी ब्रँड्सचे पण मिळतील. आपला पिजन इंडियन ब्रँड त्याचे मिळतील, फिलिप्सचे मिळतील. त्याच्याबरोबर संजीव कपूरची पण आपल्याला रेसिपी बुक मिळते. तर त्याच्यामध्ये आपले इंडियन सगळे रेसिपीज पण असणार, ते तुम्ही पण ट्राय करू शकता.
हे 3000 to 4000पासून स्टार्ट होतात Air Fryer चांगले चांगले. आमचा जरा 3 in 1 असल्यामुळे जरा महागात पडला आहे आम्हाला. आम्हाला 6,500-7 हजारच्या मध्ये पडला आहे हा. तर असा हा Air Fryer. आता आई अजून रेसिपीज बनवतील यावर आणि अपलोड करतील हळूहळू. चला, धन्यवाद.
ऐकलं सुनेने मस्त की तुम्हाला सांगितलं, असं काही मला सांगता आलं नसतं, म्हणून मी सुनेला सांगितलं तूच बोल. तुम्हाला आज कांदा फ्राय केला आपण याला बिर्याणीसाठी, तो मी ठेवलेलाच आहे, त्याचीच मी एक व्हिडिओ वेगळी करून तुम्हाला तुमच्यासाठी खास ठेवलेली आहे ती पण मी तुम्हाला दाखवते. जर तुम्ही घेतलं तर आपलं काम खूप सोपं होतं त्याच्याने. ते कांदा तेल टाका, ते कांदा फ्राय, मच्छी फ्राय हे होण्यापेक्षा सगळे ती भांडी खराब होण्यापेक्षा भांड्यांचं मेन असतं, ते पण मी तुम्हाला बोलते. त्याच्यामध्ये असं आपलं एक तेल लावलं, मच्छी टाकली मस्तपैकी, त्यांचे काही सेट असते ते सेटवरती करते. मला नाही खरोखर सांगते, मला नाही काही ते जमत, ते सगळं माझी सूनच करते. हळूहळू मी पण शिकेन, नाही येत असं नाही बोलणार मी, शिकला तर आपल्याला सगळंच येतं. हळूहळू मी पण ते सगळं शिकेन आणि मग मी तुम्हाला पण ते माझ्या व्हिडिओ टाकेन आणि सांगेन तुम्हाला कशा झाल्यात त्या. आणि तुम्हाला कसं वाटलं, आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मला कमेंट करा, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा तुम्हाला ही माझी व्हिडिओ कशी वाटली. काहीतरी नवीन केलं आहे आपण, रेसिपी वगैरे ते आपण टाकतच असतो नेहमीच्या नेहमी. आता काहीतरी नवीन तिने घेतलं तिला, म्हणून चला बोललं आपण हे पण टाकून बघूया, कोणाकोणाला आवडलं. मला एक दोघांनी पण विचारलं पण हे कसं करतात, हे कितीला भेटतं, कसं भेटतं. म्हटलं चला त्याची आपण एक व्हिडिओ करून तुम्हाला टाकावी म्हणून ती व्हिडिओ केली मी तुम्हाला. दुसरं म्हणजे हल्लीची मुलं तेल खात नाही, अजिबात तेल आवडत नाही, त्या लोकांसाठी हे खूप छान आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओ. आता आपल्याला बिर्याणीसाठी कांदा फ्राय करायचा आहे. कांदा आपण बारीक कापून घेतलेला आहे. आता त्याला आपल्याला फ्राय करायचं आहे. फ्राय आपण टोपात नाही करणार आहे, आपण हे फ्राय आहे. आता याला आपण ऑइल पेपर टाकलेलं आहे, त्याच्यावरती बघा तेल, थोडंसं तेल लावायचं. तेल आपण त्याला लावलेलं, आता याला कांद्याला थोडंसं आपण तेल लावायचं. खूप कमी प्रमाणात तेल लागतं आपल्याला, जसं आपल्या टोपात तेल लागतं तसं तेल नाही लागत. तर व्यवस्थित याला चोळून घ्यायचं आपण. आता आपण हे सगळं प्रथम कांदा आहे तो पसरून घेऊया. व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे, हे बघा. आता आपण ह्याला फ्राय करायला ठेवूया.
आता आपण हे एअर फ्रायरमध्ये टाकतोय. आता याला आपण पहिल्यांदा 150 डिग्रीवर 10 मिनटं ठेवणार. 150 डिग्री सेट केलं आहे आणि टाईम आपण वाढवून 10 मिनटं करू आणि स्टार्ट करू. आणि याला मधून मधून 2-4 मिनिटांनी काढून हलवायचं.
आता आपण एअर फ्रायवरती ठेवलेलं आहे माझ्या सुनेनी. आता पुढे बघा तुम्ही, हे नवीन घेतलेलं आहे. तेल कमी खाणाऱ्यांसाठी सोपं. आता आपली 5 मिनटं झालेली आहेत.
आता आपण याला उघडून चेक करूयात कसे. तर याला जरा आपल्याला हलवून घ्यायचं आहे.
मध्ये मध्ये भाजलेलं दिसतंय ना.
कॉर्नरच्या मध्ये घेऊयात, मधले कॉर्नरला टाकू.
एकदा आपण हे व्यवस्थित हलवून घेऊया. हां.
आता आपण याला परत रिझ्यूम करूया. आपण स्टॉप केलं होतं, पॉज केलं होतं, तर परत त्याला स्टार्ट करू. उरलेले 4 मिनटं होतील. आता आपले 150 डिग्रीवर 15 मिनटं, 10 मिनटं झाले आहेत. आता याला 130 डिग्रीवर अजून 10 मिनटं करायचे आहे. याला आपण हलवून घेऊ परत आणि 130 डिग्रीवर 10 to 15 minutes अजून करायचे त्याला. चिकन मॅरिनेट झालंय. आता याला फोडणी घालून घेऊ, शिजवून घेऊया. हो, बस आहे.